नीम का पत्ता कड़वा है, गोपी विरोधी बडवा है. आपला सामान्य ओबीसी मधला कार्यकर्ता जाऊन नेता म्हणून आज आमदार आहे, उद्या ह्यो मंत्री होईल आणि आमच्या मुंडीवरती पाय देऊन आम्हाला मुतायला लावेल.
माननीय आमदार गोपीचंद पडळकर यांच्यावर होणाऱ्या खोट्या आरोपीच्या विरोधात आवाज बुलंद करण्यासाठी दरीबडची येथे माननीय आमदार गोपीचंद पडळकर यांच्या प्रतिमेस दुग्धाभिषेक करून आसंगी तुर्कचे माननीय सरपंच मिरासाहेब मुजावर यांनी प्रचंड गाजवले भाषण.
सर्वप्रथम सर्वांना नमस्कार. नीम का पत्ता कड़वा है, गोपी विरोधी बड़वा है. तुम सब एक साथ बोलेंगे तो बहुत बड़ा मजा आएगा. नीम का पत्ता कड़वा है, गोपी विरोधी बड़वा है. सर्वप्रथम भारतीय घटनेचे घटनाकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, अखंड हिंदुस्थानाचे आराध्य दैवत राजे छत्रपती शिवाजी महाराज, अहिल्याबाई होळकर, ज्या ज्या महामानवांनी मानवजातीच्या कल्याणासाठी आणि ही राज्यघटना चालवण्यासाठी, संविधान घडवण्यासाठी ते देश स्वतंत्र होण्यापर्यंत आपल्या प्राणाची आहुती दिली, त्या सर्व महामानवांना मानाचा मुजरा करतो, वंदन करतो, प्रणाम करतो. सन्मान्य व्यासपीठ, व्यासपीठावर उपस्थित सर्व कट्टर भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते व माझे सर्व सहकारी मित्र आणि तसेच आताच रमेश देवर्सी माझे राजकारणाच्या आधीचे मित्र आणि आताचे सरपंच म्हणून सहकारी मित्र, तुमचं अभिनंदन करतो. आणि तसेच माझे राजकारणातील मार्गदर्शक म्हणून किंवा माझा बॉस वीराप्पा तांबे सरपंच व शिरमा तांबे आणि बाकीचे हिंदुराव शेंडगे माझे मित्र, डॅशिंग सरपंच आणि तसेच माळी आहेत, स्वरा, मला सगळ्यांची नाव, भारतीय जनता पार्टीचे सर्व गोपी सैनिकांनो, तरुण तडफदार कार्यकर्त्यांनो व माझ्या सर्व सहकारी मित्रांनो, बांधवांनो, आज आपण आपला अमूल्य वेळ काढून एवढ्या उन्हा तानामध्ये एवढा उशीर आमचे शब्द ऐकण्यासाठी इथं तुम्ही थांबल्याबद्दल तुमचं सर्वांचं मनापासून हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो, आभार व्यक्त करतो. मित्रांनो, आज आपण इथे दुग्ध अभिषेक अभिष्ट चिंतन जसा सोहळा असतो का नाही, त्या कार्यक्रमासाठी व आपल्या भारतीय जनता पार्टीच्या एका वजनदार नामदार आमदारांच्या दुग्धाभिषेक सोहळ्यासाठी आपण इथे सर्वजण उपस्थित आहोत. अर्थात महाराष्ट्रातील एक महाराष्ट्राची गर्जना म्हणून, जिथे ना मर्दांना स्थान नाही तिथे मर्दानगीचा आवाज उठवणारा म्हणून ज्यांच्याकडे आपण बघतो ती आपली आन बान शान आणि आपल्या छताडातली हिंमत व मनगटातली ताकद म्हणून आपल्या ज्याच्यावरती जीव ओवाळतो ते आमदार गोपीचंद पडळकर साहेब यांच्या स्वाभिमानाला ठेच लावणाऱ्या नामर्दांना धडा शिकवण्यासाठी आणि वीट का जवाब पत्थर से देण्यासाठी आपण आज इथं आपण उपस्थित आहोत. मित्रांनो, हत्ती चाले बाजार, कुत्ते भोके हजार, हे गाणं आहे, तुम्हाला माहित आहे. शेठचं आम्हाला अजून आमंत्रण आलं नाही बोलण्यासाठी, तरी भाषेची तारतम्यता पाळून बोलतोय, कारण का त्यांनी संस्कृत महाराष्ट्राची सभा लावली आणि कशी बोलले याची महाराष्ट्र चिंता करते की संस्कृत अशी असते का महाराष्ट्राची. तर आम्ही तर ती सभा लावली नाही, पण आम्ही शेठच्या स्वाभिमानाला कुणीतरी गालबोट केलं याच्या संदर्भात आपल्याला बोलायचं आहे. त्यासाठी एक गाणं माहिती आहे तुम्हाला, पळणार पळणार पळणार, जळणार जळणार जळणार, अजून जळवायचं, माग भुकणाऱ्या कुत्र्याला बिस्किट टाकून आपण पुढे पुढे जायचं.
धन्यवाद, धन्यवाद.
पोकळ बांबूला असं तोडून हवेत कोलायचं, कारण गोपी बोलते तो सबको कोलते. त्यासाठी मित्रांनो, तुम्हाला महत्वाचं सांगतो, डायलॉगबाजी करायला टाइम नाही, मला ऊन लागायलाय आणि इथं मागची तापा लागली माझ्यावर. त्यासाठी हे सगळं कटकारस्थान करण्याचं कारण याचं आता आपल्या माझ्या सरपंचाने सांगितलंय की ह्यांना काय वाटतंय, कायमस्वरूपी दुष्काळ असलेला तालुका कुठंतरी विकासाच्या मार्गाने रवाना झालेला आहे आणि एक छोटासा धनगर समाजातला छोटासा सर्वसामान्यातला सामान्य ओबीसी मधला कार्यकर्ता जाऊन नेता म्हणून आज आमदार आहे, उद्या ह्यो मंत्री होईल आणि आमच्या मुंडीवरती पाय देऊन आम्हाला मुतायला लावेल. आम्ही गिळलेल्या सूतगिरण्या, आमची जमिनी, आमची कारखाना, आमची बँका, आमची हे काय रिअल इस्टेट इनलिगली प्रॉपर्टी आहे, हे सगळं बाहेर काढल. म्हणून आता जसं आपण बाबळीचं झाड शेतात बारकच असताना उपसून काढतो का नाही, तसं राजकारणातनं गोपीचंद पडळकर साहेबांना उपसून काढण्याचा प्रयत्न चाललेला आहे. या गोष्टीला तुमचं मत काय सांगा. आणि अशा प्रस्थापितांचा तो बाप आहे, हे सगळ्याला माहित आहे महाराष्ट्र. त्यासाठी मित्रांनो, हे बा मला काय म्हणायचं आहे, सांस्कृतिक सभा सांगली जिल्ह्यामध्ये लावली, ती सांस्कृतिक सभा नसून ती हातानं पैसे देऊन दलाल स्क्रिप्ट निबंध लिहून आणून एखाद्याला वाचू वाचून लायकी नसणाऱ्या लोकांनी ज्याच्या घरात खायला नाही दाना आणि मला शेठजी म्हणा म्हणणारे शेठवरती बोलतात. अरे शेठ म्हणजे कसलं आकर्षण आहे महाराष्ट्राचं, शेठ म्हणजे कशी आदराची लाट लाट निर्माण होते ज्याच्या त्याच्या कार्यकर्त्याच्या मनामध्ये, ते महाराष्ट्रामध्ये कुठल्याही नेत्याला होत नाही, मी प्रथम साक्षी देतो तुम्हाला.
त्यासाठी ह्यांचं प्लॅन फक्त गोपीचंद पडळकर साहेबांना दाबायचं आणि माझ्यासारख्या एखाद्या धनगर समाजातल्या पोराला वडायचं आणि तुला कुठलं तर पद देतो म्हणायचं, कुठल्या तरी एका कार्यकर्त्याला वडायचं ज्याला कोणच विचारत नाही, त्याला वर मोठापणा द्यायचा आणि त्याला स्टेजवरती बोलायचं. असे आमच्यातले सुद्धा काही लाचखोर हरामखोर लोक स्टेजवरती बोलतात. ह्या गोष्टीची मला खूप मोठी कीव होती. ते एक काय तर नाव आहे त्याचं, मी लिहून आणलोय थांबा, रणजित निंबाळकर म्हणून त्याचं तुम्ही इंस्टावरती त्याला टाकलाय, माझ्या जीवाला धोका झाल्यास गोपीचंद पडळकर आणि गोपीचंद पडळकरचे कार्यकर्ते जबाबदार राहतील. रणजित निंबाळकर बघितलं काय? सॉरी, रणजित कारभार करायची गरज नाही, हे कार्यकर्त्यांचं काम आहे. आणि त्याचं डोकं बघा, ते रानटी सायळाच्या ढोंगणावर लोक काटं उभारले नाही तसा त्यो त्याच्या आयला सवाळ पाण्यानं हाबरेडी वांग वाढलेलं असतं नाही तसं त्याचं तोंड आहे त्या हरामखोराचं. आणि त्याची लायकी नसताना आमदार पडळकर साहेबांनी माझ्या जर काय जर झालं तर जीवाला धोका जबाबदार म्हणतोय. ह्यो साला स्वतःच्या मरणाला आमंत्रण देतो. अरे तुला ज्यांनी बोललं त्यांनीच मारून टाकतील आणि गोपीचंद पडळकर आणि त्यांच्या कार्यकर्त्यावरती घालतील असं मला म्हणायचं आहे. तू बेटा समाधानी राहा आणि सावध राहा आणि पुन्हा जतमध्ये यायची काय भाषा करू नको, हे एवढं सांगायचं. आणि बघा, सगळ्या माझ्या सहकारी मित्राला माहिती आहे मी कुठली जाती धर्माला खात नाही. माझे इथं सहकारी मित्र बिरापत तांबे, हिंदुराव शेंडगे आहेत. आपलं मुस्लिम किंवा धनगर कुठला अन्य जातीचं मी जातीचं गठबंधन माझ्याकडे नाही आहे. पण ज्याला ज्याचं समर्थन करायचं आणि त्याला चांगलं बोलायचं त्याला बोलायचं आहे. त्यासाठी तो एक महबूब शेख म्हणून बोलवला, तो शेठला टोपीचंद, मंगळसूत्र चोर आणि आपल्या लॉजची काय डाटा काढायला होतो, आरतीची डाटा काढायला होतो. ह्यो हरामखोर भोसडीचा ह्यो ह्यो बलात्कारी बाबा, ह्यो एका मुलीवरती रेप केला होता, ह्याचा व्हिडिओ माझ्याकडे आणि हे व्हिडिओ याला काढायला लावू नका म्हणून सांगा. एका मुलीचा संसार उद्ध्वस्त केलेला ह्यो माणूस आहे. आणि मीडिया समोर बोर बोळालून काकणं फुटलेल्या बाईगतीवर रडत होता की मला दोषी ठरवू नका, माझी बदनामी करू नका. असा गोपीचंद पडळकर रडायचं सोड, अरे तो फट्ट्या साधी माफी सुद्धा कोणाची मागत नाही. हे पावर त्याच्यामध्ये आहे, हे क्षमता त्याच्यामध्ये आहे, ह्याच्यावर तू लक्ष दे. आणि ते काय म्हणले तुम्ही, दिलीप तात्या पाटील, आता तुम्ही बोलला पण बार बार त्यांच्यावरती बोलू नये. पण अरे काय म्हणून बोलताय, कुणावरती बोलताय, तिकडे तुमचं काय चाललंय, इकडे शेठचं काय चाललंय. अरे बाबा, टीव्ही समोर चष्मा लावून बघ, काल जालन्यात माणसं होती का मुंग्या होती? वारुळात जायला मुंग्यांना गर्दी कमी असेल तेवढी गर्दी गोपीचंद पडळकराच्या आजूबाजू काल होती. लाखो करोडो जनता, जनतेपाशी बघण्यासाठी आमचे डोळे कमी पडत होते, एवढी जनता आणि एवढी फॅन फॉलोअर्स शेठचे आहेत. आणि हे म्हणतो, आता तुम्ही म्हटलं ना एक डॉन अभी जिंदा है ना, हा डॉन अभी जिंदा है.
सॉरी, टायगर अभी जिंदा है. म्हणजे इथं आमचा टायगर काय झोपा काढालाय? तुझ्या बाप सारख्यावरती तो बोलतोय आणि तू जिंदा आहे म्हणून ह्याला सांगा लागलाय. हा, आणि त्याची कार्यकर्ते म्हणले म्हणे चला जाऊया उचलून आणूया का? आणि तो म्हणतो अरे बाबा नको नको, जयंत पाटलावरती येईल. अरे तुझं जयंत पाटलावरती येईल बरोबर आहे, पण जायच राहू दे. त्याला सांगायचं मला, गोपीचंद पडळकरच्या पडळकर साहेबांचं सोड, तू कार्यकर्त्यांची माहिती घे रे. मुंबई विधानसभेत दंगा घातलेली ही अवलाद आहे कार्यकर्त्यांची, तरी का वाकड झालं नाही? तू काय याचं काय करणार आहे का? गोपीचंद पडळकरला उचलायचं राहू दे, गोपीचंद पडळकर पावलो पावलो चाललेल्या पायाखालची माती देखील उचलू देणार नाही, एवढी हिंमत या पडळकरच्या कार्यकर्त्यामध्ये आहे, हे लक्षात राहू दे. आणि तुम्हाला एक सांगतो मित्रांनो, आमच्याच धनगर समाजातील एखादा तो वकील म्हणे कोणतर तिथं नितून दायगोडे, त्याची लायकी काय आहे? तो धनगर समाजात चुकून जन्म घेतलाय का काय, कन्फ्यूज झाले का असं त्याला मला पण वाटायला. अरे तुमच्या समाजातला त्याच्यावर तो शेटवरती बोलतोय, रागाला येऊ नका तुम्ही. मला काय म्हणा, हमारे बिल्लो हमकोच म्याव म्हणते बघा, माहित आहे त्याला कुत्रं छेव घालायला लागते मग. हा, हिचं तसलं काम झालंय. तो शेटवरती बोलतो. एक तुम्हाला एक छोटस 2 मिनिटात ऊन लागायला खरं सांगतो. त्या नितून काय धायगुडेच ना, त्याच्यावरनं एक कथा सांगतो तुम्हाला. एका गावामध्ये तिकुंडीसारखं एक लांब गाव होतं आणि त्या गावामध्ये एक गाढव आणि एक कुत्रा राहत होता. आणि त्या गाढवा आणि कुत्र्यामध्ये एक त्यांना एक तिथं बाबा दरीबडचीमध्ये सभा आहे म्हणून त्यांना माहिती मिळाली आणि त्यांनी सांगितलं की आम्ही दोघं सभेला जायचं. बडचीला सभेला जायचं म्हटल्यावर दोघं तयार झाले, पण दोघांमध्ये पैज लागली की पहिलं कुणी सभेला पोचल तो स्टेजवर जाईल आणि खुर्चीवरती बसेल. कोणाचं गाढवाचं आणि कुत्र्याचं जिद लागलं. चला जाऊया दोघं. सुरुवात झाली, 1-2 किलोमीटर आल्यावर माझ्या आसंगी तुर्क गावासारखं एक गाव लागलं. मग त्याची जातबाई आली, कुत्र्याची अवलाद भुकणारीच. ते आले, एक त्याच्यावर तुटून पडले, त्याला भुकायला लागले, त्याला चावायला लागले, त्याला अडवले. मग गाढव आपलं सुसमाड सुटला आणि आला आणि खुर्चीवरती बसला. तेवढ्यात कुत्रा आलं, म्हटला, गाढव म्हटला मी जिंकलो का नाही? मग तो सांगितला, बाबा तू काय जिंकतोस घंटा, माझी जातबाई माझी भावकी भुकली, मला चावली, थांबवली म्हणून तू जिंकलास. असं आमचे काही हरामखोर लोक दुसऱ्यांच्या खाली वागतात म्हणून गाढवाला खुर्चीवरती बसवायची वेळ आपल्याला आला. मित्रांनो, आपण सगळेजण राजे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या मातीमध्ये जन्म घेतलेली माणसं आहोत, यांच्या प्रेरणा आपण वागणारी माणसं आहोत, त्यांचे संस्कार आपण बाळगणारी माणसं आहोत. त्यासाठी राजे छत्रपती शिवाजी महाराजांनी सांगितलंय, तुम्ही संघटित व्हा, संघर्ष करा, एकत्रित या आणि लढा. ते आकाशातून लढा किंवा जमिनीतून लढा किंवा पाण्यातून लढा, पण लढा आणि जिंका. हे जिंकणाऱ्या काळाची गरज आहे मित्रांनो, आणि आपण सर्वजण एकत्र येणाऱ्या काळाची आता सध्याला गरज आहे. असल्या कुत्र्यांना बाजूला करून तुम्ही सर्वजण आपला समाज, आपला काय असेल ते कार्यकर्ता, नेता, पदाधिकारी, जो वंदनीय पक्ष प्रमुख असेल त्यांचं रिस्पॉन्स करायचं आणि आपण सर्वांनी एकत्र येणाऱ्या काळाची गरज आहे.
राजकारणात येऊन माणसं काय कमवतात? कुणी पद कमवतं, कुणी प्रतिष्ठा कमवते, कुणी पैसा कमवतं, पण गोपीचंद पडळकर साहेबांनी एकच कमवलेलं आहे. हे अखंड महाराष्ट्रामध्ये लाखोंचा करोडोंचा जनसमुदाय ही त्यांची पार्टी आहे, त्यांची प्रॉपर्टी आहे. मित्रांनो, तुम्हाला सांगायचं, एवढ्या क्षमतेचा आमचा कार्यकर्ता नेता आहे. त्यासाठी एक वॉर्निंग आहे सगळ्याला की तुम्ही कुठलं तरी जातीपातीचं कटपुतळीचं राजकारण वापरून आमच्या गोपीचंद पडळकर साहेबाला गालबोट लावण्याचा प्रयत्न करू नका, अन्यथा तुम्हाला त्यांचे कार्यकर्ते सुट्टी देणार नाहीत. कारण का, या महाराष्ट्रामध्ये पूर्ण संपूर्ण एखाद्या जिल्ह्या तालुक्यात नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रत्येक गावात चार चार का ग्रामीण भागात खेड्यात त्यांचे कार्यकर्ते आहेत. पत्रकार मित्रांनो, जाऊ दे तिथपर्यंत हे व्हिडिओ, पण ते कार्यकर्ते चार चार कार्यकर्ते आहेत, पण चार चार कार्यकर्ते असे आहेत की ती चार कार्यकर्ते ज्या त्या गावात भरून उरलेले आहेत त्यांच्या त्यांच्या गावामध्ये. आणि असे कार्यकर्ते त्यांच्या मागे असल्यामुळं त्यांना कुणी छेडायची तुम्ही ताकद करू नका. आणि कुठल्या तरी हांडग्या बांगड्या घातलेल्या बांडगुळा आणून आमच्यासारख्या मर्द मावळ्यावरती तुम्ही बोलायला लावू नका, हे सर्वांना विनंती आहे. आणि दुसरा, ते जे अवधूत वडार जे मूर्त झालेलं आहे त्यांना मात्र जे कोणी दोषी असेल त्यांच्या पोलिसांनी यंत्रणांनी कठोर शासन करून त्यांचा तपास पूर्ण करून त्यांच्या तपासामध्ये जो कोणी दोषी आढळेल त्या दोषीला शिक्षा झालीच पाहिजे, हे माझी पोलीस प्रशासनाला कळकळून विनंती आहे. एवढं बोलतो आणि इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.